Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अरकल कारखान्याला भीषण आग, अथक परिश्रमाने अग्निशामक दलाने आग आणली आटोक्यात. अक्कलकोट रोडवरील अरकल कारखान्याला मंगळवारी दुपारी भीषण आग लागली होती. येथील नागरिकांनी अग्निशामक दलाला याची माहिती दिली. तत्काळ अग्निशामक बल घटनास्थळी दाखल होऊन अथक परिश्रमाने आग आटोक्यात आणली आहे. या आगीमध्ये जीवितहानी झाली नसून वित्तहानी झाली आहे.
घेऊन घटनास्थळी येऊन पाहिलं असता या ठिकाणी डबलिंग वर्क्सला आग लागलेली आहे. त्याचबरोबर साई सुपर मार्केटचा जो गोडाऊन आहे त्या गोडाऊनला आग नाही, परंतु धूर इकडे यायला लागली. त्या खिडकीतून देखील आपण पाणी मारून त्यांचा माल वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे सुताचे जे कोन्स वगैरे आहेत त्या ठिकाणी जळालेले आहेत. आतापर्यंत जवळपास सहा गाड्या पाणी मारलेलं आहे. आग आता तशी नियंत्रणात आहे. त्याच्यामध्ये आता कुलिंगसाठी आपल्याला अजून एक दोन तीन टँकर पाणी मारावं लागतील. एक पंधरा ते वीस मिनिटात आग विझेल. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जीवितहानी कुठली झाली नाही आहे. डबलिंग वर्क्स जे आहे, कापूस सुताचे कोन्स वगैरे या ठिकाणी जळालेले आहेत. त्याच्यामध्ये आगीचं कारण निश्चित समजलं नाही. आग विझल्यानंतर आपल्याला त्याचं इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल. त्या ठिकाणी काम चालू आहे याच्यात.